संशय सुरुवातीपासूनच होता, पण पुरावा हाताशी काहीच नव्हता. विरोधक ईव्हीएमवर बोट ठेवत होते, मात्र पराभव पचवता आलेला नाहीये म्हणून हे आता ईव्हीएम वरती बोट ठेवतायत असं म्हणायला वाव मिळाला. आणि महाविकास आघाडी ओरडून ओरडून सांगत होती ईव्हीएम मध्ये गफलत झाली आहे, पण पुरावा हाताशी नसल्यानं महाविकास आघाडीला वेड्यात काढलं गेलं. पण आता पुरावा मिळालाय आणि त्या पुराव्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. नेमकं घडलंय का?
धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका. एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आलेत. धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक.
अच्छा.
बरं, हा हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी.
निलंबित P S I Ranjit Kasle आज डिसमिस झाला, परंतु डिसमिस होण्याच्या अगोदरच्या काळामध्ये त्या त्या गोष्टी सरकारच्या सिस्टीमच्या आणि पोलीस खात्याच्या बाहेर काढून गेलाय की ज्यावरती पांघरून टाकता टाकता सरकारची नाकी नऊ होईल. धनंजय मुंडे परळीतून निवडून येतच नव्हते जर त्या रात्री रणजित कासलेला ड्युटीवरून बाजूला केलं गेलं नसतं तर. धनंजय मुंडे यांच्या पैशाच्या भरून येणाऱ्या गाड्या मी अडवत होतो, सेटलमेंटसाठी तयार नव्हतो आणि म्हणून या ना त्या कारणाने मला अडचणीत आणलं गेलं आणि मागच्या दोन वर्षांमध्ये माझी सात वेळा बीडमध्येच इकडून तिकडे आणि तिकडून तिकडे बदली होत राहिली. रणजित कासलेला आज डिसमिस केल्यानंतर, रणजित कासले स्वतःहून पोलिसांना शरण गेल्यानंतर बऱ्याचशा घडामोडी आणि बरेचसे प्रश्न सोडून गेला. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून रणजित कासलेला मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये का पाठवण्यात आले? ऑनलाईन पुरावा आहे, कॅश दिली गेलेली नाहीये आणि त्यामुळे याचं उत्तर आता धनंजय मुंडे नेमकी कशी देणार हा प्रश्न. त्याच्याही पुढे जाऊन जर पुढचा प्रश्न घ्यायचा गेला तर रणजित कासलेने सांगितलंय की ईव्हीएम मशीन बूथवर येण्या अगोदर मला तिथून बाजूला करण्याचा प्लॅन होता आणि त्यासाठी दहा लाख रुपये दिले गेले फक्त गप्प बसण्याचे, काहीच करू नका, फक्त गप्प बसा असं मला सांगण्यात आलेलं होतं. ईव्हीएम सोबत जे काही घडेल तिथे तुम्हाला डोळ्यावर पट्टी बांधायची. म्हणून रणजित कासलेने म्हटलंय की धनंजय मुंडे बोगस पद्धतीने निवडून आला.
आता धनंजय मुंडे बोगस पद्धतीने निवडून आलेत असं म्हणण्यामागचे काय कारण आहेत आणि रणजित कासलेनं नेमकं कोणता बॉम्ब फोडलाय अगोदर ते ऐका.
हा, चुकीच्या पद्धतीने आलेत. धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक बरं. हा हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी.
रणजित कासले ज्या मुद्द्यांवर वारंवार बोट ठेवू पाहत होते, पत्रकार त्या मुद्द्याला अडवताना दिसतात. जसं की रणजित कासलेला त्या मुद्द्यावर बोलूनच द्यायचं नाहीये, त्यामुळे इथे शंका पत्रकारांवरती सुद्धा निर्माण झालेली दिसली. दुसरा मुद्दा तयार झाला की रणजित कासलेनं सांगितलंय की इलेक्शनच्या काळामध्ये बऱ्याचशा कोट्यावधी रुपयांच्या यांच्या गाड्या भरून यायच्या आणि फक्त मला बाजूला ठेवण्यासाठी सेटलमेंट केली जात होती. मी सेटल होत नव्हतो, पण बाकीचे अधिकारी सेटल झालेले होते. प्रत्येकापर्यंत पैसा पोहोचलेला होता. कोट्यावधी रुपयांची उलाढाल निवडणुकीत झाली. यांना डाऊट होता जसा लोकसभा निवडणुकीवेळी बोगस मतदान मी होऊ दिलं नाही, म्हणजे रणजित कासलेनं होऊ दिलं नाही, तसंच बोगस मतदान विधानसभेला धनंजय मुंडेंच्या बाजूने होऊ देणार नाही, म्हणूनच माझ्या अकाउंटवर दहा लाख रुपये पाठवण्यात आले होते. सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक प्रश्न तुम्हाला पडतोय, ज्यावेळी शरद पवारांनी दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस म्हणजे यामध्ये दोन निवडणुका होऊन गेल्या, दोन्ही कार्यकाळामध्ये त्यांनी काही प्रश्न ईव्हीएम वरती उपस्थित केले नव्हते. पण ज्यावेळी चारशे चोपन्न करणारा माणूस पंच्याऐंशी वरून दहा वर आला, त्यावेळी प्रश्न त्यांनाही पडला होता की ईव्हीएम बाबत खरोखर छेडछाड होती. असे अनेक मतदारसंघ होते ज्या मतदारसंघातून प्रत्येकानेच ईव्हीएम वर बोट ठेवलं होतं, पण यांना पराभव पचवता येईना म्हणून हे ईव्हीएम वर बोट ठेवतात असं बोललं जात होतं, पण हाताशी काही वेगळं चाललेलं होतं. रणजित कासले सांगतोय त्या पद्धतीने असे किती रणजित कासलेंच्या अकाउंटवरती दहा लाख रुपये पाठवले गेले असतील? एकट्या धनंजय मुंडेंचा हा विषय नाहीये, हा विषय सगळ्याच आमदारांबाबत लागू होतोय. असे किती रणजित कासले ईव्हीएम पासून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न झाला असेल? आज रणजित कासले सेवेतून डिसमिस झालाय. रणजित कासलेने बीडचे एस पी नवनीत कावत यांच्यासह देवेंद्र फडणवीस, अजित पवार सर्वांना संशयाच्या भोवऱ्यात टाकलंय. याची चौकशी होणार आहे की नाही? रणजित कासले या प्रेस दरम्यान अनेकांना हे सांगू पाहत होता, मात्र पत्रकार त्या मुद्द्यावर त्यांना येऊच देत नव्हता. तो सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा की तुम्ही गृहमंत्री, अर्थमंत्र्यांना विचारा, रणजित कासलेच्या अकाउंटवरती ते दहा लाख रुपये संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून का गेले? बूथवरती म्हणजे पुरेसा पोलिसांचा फौजफाटा नसताना सुद्धा परळीतील त्या बूथवरून रणजित कासलेला का हटवण्यात आलं? रणजित कासलेला ईव्हीएम सोबत या लोकांना छेडछाड करायची होती म्हणून रणजित कासलेला बाजूला ठेवलं गेलं का? असे काही प्रश्न जे आहेत ते रणजित कासलेनं या लोकांपुढे सोडून दिलेले. रणजित कासलेची लढाई सिस्टीम विरुद्ध आहे. अनेक लोकांचे, विशेषतः जे सरकारी लोक होते ते म्हटले आम्हालाही दिसून आंधळ बनावं लागतं. तुम्ही विचार करा, एका रणजित कासलेनं अख्ख्या बीडला, अख्ख्या बीडच्या गुन्हेगारीला, अख्ख्या राजकीय नेत्यांना एक्सपोज केलंय. असे जर दहा रणजित कासले उभे राहिले तर अख्खी सिस्टीम संशयाच्या भोवऱ्यात येईल. पण तसं घडणार नाहीये. तर अनेक लोक म्हणले आम्हाला बोलायची तर मुभा नसते, रणजित कासले निलंबित झालाय म्हणून बोलतोय. प्रश्न तोच आहे, रणजित कासले निलंबित झालाय म्हणून बोलतोय की दारू पिऊन बोलतोय, हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पण रणजित कासले जे बोलतोय ते खोटं आहे का हे सिद्ध करावं लागणार आहे सरकारला, तर यावरती बोलता येणार आहे. बीडचे एस पी नवनीत कावत गिफ्ट घेतात म्हणे, गिफ्ट त्यांना आवडतात, मी स्वतः टॅब दिला होता. रणजित कासले जे जे बोलतोय ते सगळे प्रश्न आहेत बरं का. रणजित कासलेने वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी मला धनंजय मुंडेंकडून ऑफर होती हे सांगितलंय. आपण ज्यावेळी वाल्मिक कराडला तीनशे दोनचा आरोपी करत नव्हते तोपर्यंतच आपल्या मनामध्ये असे प्रश्न तयार झाले होते. पत्रकारांनीही प्रश्न उपस्थित केले होते की यथाकदाचित या सगळ्यामध्ये जर धनंजय मुंडे अडचणीत येत असतील तर वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो. पण दुसरी बाजू अशी वाटत होती, नाही, धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला खूप पोचलंय, डोक्यावर घेतलंय, खूप जवळचा आहे, जीवाभावाचा आहे, जिगरी आहे, मारायचा विचार होणार नाही. पण पोलीस स्टेशनची ती डायरी, ऑनलाईन डायरी, जिथे या सगळ्या गोष्टीची नोंद आहे की रणजित कासलेला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर होती आणि ती गोष्ट पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये नोंद आहे. ही एकच गोष्ट अशी आहे की ही एक आणि दुसरी रणजित कासलेच्या अकाउंटवर जमा झालेले ते दहा लाख रुपये, या दोन गोष्टी ज्या आहेत त्याचे पुरावे सबळ आहेत. चौकशी त्या दिशेने होऊ द्या. प्रश्न धनंजय मुंडेंच्या निवडणुकीच्या निकालावरती तयार झाले पाहिजे. ते सांगू पाहतायत रणजित कासले, ते जे म्हटलंय तो घटनाक्रम तुम्ही ऐकलाय. रणजित कासले तेच सांगतोय की पूर्ण सरकार बोगस पद्धतीने निवडून आलंय, धनंजय मुंडे बोगस पद्धतीने निवडून आलेले आमदार आहेत. हे बघा, ईव्हीएम मध्ये छेडछाड, हेराफेरी या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, पण तुम्ही विचार करा ना, आपलं मतच जर विकलं गेलंय, आपलं मतच जर आपण देतोय त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतच नाहीये, तर मग ह्या निवडणुका लावताच कशाला? तुम्ही जाहिरातींवर पैसे खर्च करता करा, निवडणुकांच्या तोंडावर प्रलोभन दाखवता दाखवा, निवडणुका अगोदर तुम्हाला जे काही मत मिळवण्यासाठी करता येईल ते करा, पण त्या मताला शून्य करून ठेवतायत तुम्ही. जर ईव्हीएम सेट केली आणि तुम्ही मतदान कुणाला करतायत, कुणाला, जरांगेंनी हा प्रश्न उपस्थित केला होता. जरांगे म्हटले होते तिथे मी पंकजा मुंडेंना पाडू शकतो, तिथे धनंजय मुंडेंना पाडणं अवघड नव्हतं.
पण सगळा मॅनेजमेंटचा भाग होता. परळीमध्ये निवडणुकीच्या निकाला निकालाच्या दिवशी सुद्धा अनेक बोगस मतदानाच्या बातम्या आल्या होत्या, पण धनंजय मुंडेंनी तो आरोप विरोधकांवर लावला. आता रणजित कासलेंच्या मुद्द्याला कसं काउंटर करणार? प्रश्न आहेत. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, सर्वच जण निवडून येण्यासाठी चार दोन रुपये वाढवतात, लोकांना देतात, कार्यकर्त्यांना देतात, पण मतच जर मॅनेज केलं जात असेल तर मग निवडणुकीला फायदा काय? लोकशाहीला फायदा काय? तुमच्या मताची जर किंमतच नसेल तर या सगळ्या गोष्टींचा उपयोग काय? प्रश्न तो उपस्थित केले पाहिजे. रणजित कासले भलेही सरेंडर झाला असेल, पोलिसांनी ताब्यात घेतला असेल, यानंतर त्या मुद्द्यांवर बोलेल नाही बोलेल, पण आपल्यासाठी अनेक प्रश्न रणजित कासले सोडून गेला. अनेक प्रश्न ज्या प्रश्नांवरती सरकारने बोललं पाहिजे. लोक म्हणताय ही सिस्टीम विरुद्धची लढाई, सिस्टीम विरुद्धच्या लढाईमध्ये आजपर्यंत कोणीही जिंकू शकलं नाही, पण जो लढतो त्याचं नावही तसंच राहतं इतिहासात. या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही सर्वजण मिळून व्यक्त व्हा. तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये बोला. गृहमंत्र्यांना, अर्थमंत्र्यांना या मुद्द्यांवरती किती प्रश्न केले गेले पाहिजे, कसे केले पाहि केले गेले पाहिजे. निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस सगळेच आमदार जे जे लोक होते ज्यांना पूर्ण विश्वास होता इथे असं काही होऊ शकत नाहीये, त्या त्या ठिकाणी मतदानाच्या वेळी धक्के बसले. तर जयंत पाटील, नाना पटोले खाली दहा हजार, पाच हजार, दोन हजार, शंभर, दोनशे मतांनी लीड घेऊन निवडून येत आहे. हे खरंच शक्य होतं का? आणि रणजित कासले सांगतोय तसं जर ई व्ही एम सोबत तडजोड करून, छेडछाड करून जर हे होऊ होऊ शकत असेल तर मग होऊ शकतं. प्रश्न आज हे सत्तेत आहे, उद्या विरोधकातले सत्तेत असू शकतात, पण जर सिस्टीम यांची अशीच चालत असेल तर आपल्या मताचा काहीच फायदा नाही. जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.